स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. माथेरान घोडे व्यावसायिकांचा प्रश्न पुन्हा एकदा आमदार थोरवे यांच्यापुढे चर्चेला आला होता. माथेरान बंदचा निर्णय मागे घेण्यात आल्यानंतर काही ठरलेल्या नियमात बदल झाल्यानं येथील घोडे व्यावसायिकांवर 20 दिवस झाले माथेरानच्या दस्तुरी नाक्यावर व्यवसायच मिळत नसल्यानं कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असल्याचं मूळवासी अश्वपालकांचं म्हणणं आहे. हेच गाऱ्हाणं घेऊन येथील घोडे व्यावसायिकांनी आमदार महेंद्र थोरवे यांची भेट घेत आपण पर्यायी मार्ग काढावा म्हणून विनवणी केली होती. अखेर आज 1 एप्रिल रोजी सकाळच्या सत्रात आमदार थोरवे यांनी माथेरान प्रवेशद्वार असलेले दस्तुरी नाक्याची पाहणी केली. गेले काही दिवस माथेरान घोडे व्यवसाय यांच्यावरून सुरू झालेला वाद आज अखेर संपुष्टात येणार असं चित्र होतं. मात्र कुठेतरी घोडे व्यवसाय धारकांच्या मनात आजही सल कायम राहिलेली दिसून आली. आज आमदार महेंद्र थोरवे यांनी माथेरान प्रवेशद्वाराजवळ प्रशासन अधिकाऱ्यांच्या सोबत भेट दिली. या भेटीदरम्यान आमदार थोरवे यांनी प्रथम शहराच्या प्रवेशद्वाराजवळ माहिती केंद्र उभारण्याचं निश्चित केलं असून माथेरान व्यवसायाला शिस्त लावण्यासाठी येथील घोडे, कुली, रिक्षा व्यावसायिकांना ड्रेस कोड, ओळख कार्ड देण्याचं ठरलं आहे. त्याचबरोबर सुरुवातीला घोडे व्यवसाय, यानंतर 100 मीटरवर ई रिक्षा पर्यटकांसाठी उपलब्ध राहील असं सांगण्यात आलंय. पर्यटकांना दोन्ही पर्याय मंजूर नसतील तर त्यांच्यासाठी शटल सेवा देखील आहेच असं सांगण्यात आलं. त्यामुळे पर्यटक जे ठरवतील त्यात बसतील असं सांगण्यात आलंय. घोडे आणि ई रिक्षा या समोरासमोर उभे असून यांच्यामधील सेवा देण्याचे भाडे तफावत असल्यानं येथे घोडे व्यवसाय करणाऱ्या तरुणांना व्यवसाय मिळत नसल्यानंच हा निर्णय घेण्याचं ठरलं आहे. दरम्यान घोडे व्यवसाय हा संवादातून होत असतो, त्यामुळे पर्यटकांचा संवाद झाल्यास पर्यटक घोड्यावर बसण्यास तयार होतात. म्हणून पार्किंगमध्ये केवळ 5 जणांना यासाठी मुभा असेल असं सांगण्यात आलंय. कुली व्यवसाय करण्यासाठी देखील नियम लावण्यात आलेत. यावेळी माथेरान प्रवेशद्वाराजवळ लवकरात लवकर माहिती केंद्र उभारलं जावं आणि दरपत्रक ठरवून येथील प्रदर्शित करण्यात यावं म्हणून अधिकारी वर्गांना सूचना देण्यात आल्यात. यावेळी माथेरान प्रशासनाच्या संबंधित अधिकारी उपस्थित होते.
ते आता सांगितलेलं आहे की या ठिकाणी आपण माहिती केंद्र सुरू करतोय. ते माहिती केंद्रावर संपूर्ण येणाऱ्या पर्यटकांना माहिती दिली जाईल. त्याच्यानंतर बाहेर त्या ठिकाणी घोडेस्वार असतील, त्यांचे 5 लोक असतील, त्याच्यानंतर कुली असतील, त्यांचे 1-2 लोक असतील, अशा पद्धतीने गाईड असतील. हे लोक पूर्णपणे तिथेशी येणाऱ्या पर्यटकांना माहिती देतील आणि त्या संदर्भात ते पुढे येऊन माहिती केंद्रावर माहिती घेऊन पुढे आल्यानंतर मात्र त्या ठिकाणी घोडेस्वार असतील किंवा जे घोडेवाले असतील ते त्यांच्या पद्धतीने कन्व्हिन्स करतील. पुढे गेल्यानंतर 100 मीटरवर पुन्हा रिक्षावाले असतील, ते रिक्षावाल्यांच्या नंतर पुढे ट्रेन असणारं आपलं स्टेशन आहे, तिथे जाऊन त्यांना ज्यांना ज्या पद्धतीने जायचं आहे टुरिस्टला त्या पद्धतीने टुरिस्ट त्या ठिकाणी माथेरानमध्ये येतील. परंतु ह्या दोन्ही बाजूला आपण मोठे बॅनर्स घ्यायला सांगितलेले आहेत आणि त्याच्यामध्ये माथेरानचा रोड मॅप सांगितलेला आहे, माथेरानचे पॉईंट सांगितलेले आहेत आणि हे सगळ्यांना जे जे टुरिस्ट येतील त्यांनी त्या त्या ठिकाणी क्लिक करून आपल्याला जिथे जायचे त्या ठिकाणी टुरिस्ट जाऊ शकतात. अशा पद्धतीची व्यवस्था नगरपालिकेला सुद्धा या ठिकाणी करायला सांगितलेली आहे, जेणेकरून माथेरानच्या पर्यटनामध्ये भर पडेल असा एकंदरीत आपण हा रोडमॅप तयार केलेला आहे. काही सूचना या संदर्भात घोडेवाल्यांना असतील, कुली असतील, त्याच्यानंतर रिक्षावाले असतील, या सगळ्यांनाच आपण गाईड असतील, या सगळ्यांना या ठिकाणी जी नियमावली दिलेली आहे याच्यामध्ये काही ग्रामस्थांच्या सूचनासुद्धा आपण त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि काही जर त्या सूचनात बदल करायचे असतील तर ते बदलसुद्धा आपल्याला करता येतील. दर वीकला अजून एक पुढच्या वीकला सुद्धा मी या ठिकाणी येणार आहे, जेणेकरून आपल्याला जर त्यांच्यामध्ये काही समस्या असतील तर त्या समस्या आपल्याला त्या ठिकाणी सोडवल्या जातील, जेणेकरून माथेरानचे घोडेवाले आणि ग्रामस्थ सगळे एकत्रपणे आपण येऊन माथेरानच्या पर्यटनाला चालना देण्याचं काम एकत्रपणे करायचे आहे, अशा पद्धतीच्या सूचना आज या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत.
एकूणच माथेरानमधील घोडे व्यवसाय तरुणांच्या चेहऱ्यावर घेतलेले निर्णय याबाबत नाराजी दिसत होती. त्यामुळे येणाऱ्या काळात ही समस्या पुन्हा उद्भवणार असल्याचं दिसतंय. यामुळे आमदार थोरवे आणि प्रशासन यांच्यामधील मध्यस्थी किती यशस्वी ठरते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.